विधानसभेचं जे नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या अधिवेशनाच्या दरम्यान ज्यावेळेस तारांकित प्रश्नाचा विषय आला की राज्यामधील रिक्त पदांची पदभरती, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस अर्थात मुख्यमंत्र्यांनी जे जे इन्फॉर्मेशन दिली ती समस्त तुम्ही लक्षात घ्या, जेणेकरून येत्या कालावधीत तुम्हाला तुमचे प्लॅनिंग बनवण्यासाठी अत्यंत योग्य अशी गोष्ट ठरणार आहे. तर यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यात जवळजवळ दोन लाख नव्याण्णव हजार एक्कावन्न एवढी पदं रिक्त आहेत. म्हणजे जर आपण पाहायचं झालं मॅटर काय, तो मॅटर लक्षात घ्या की राज्यामध्ये हा होता त्यांना विचारलेला जाणारा प्रश्न, हा तारांकित प्रश्न होता डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी विचारलेला आणि यामध्ये त्यांनी असं विचारलं की राज्यामध्ये वर्ग एक वर्ग दोन ह्या अधिकारावरती काय जणांचं प्रमोशन झालं, परंतु तरी ते क्लास थ्री क्लास फोरलाच काम करतायत, कारण काय का तर यावेळेस फडणवीसांनी यांनी सांगितलं की मॅटर असा झाला राज्यामध्ये आठ लाख अठरा हजार पाचशे तीन इतकी मंजूर पद आपल्या राज्यामध्ये आहेत विविध विभागामध्ये. मग यामध्ये वन विभाग, महसूल विभाग, ए टू झेड या ठिकाणी सगळे विभाग येतात आणि त्यापैकी दोन लाख नव्याण्णव हजार एक्कावन्न म्हणजे छत्तीस पॉईंट चोपन्न टक्के इतकी पदं रिक्त आहेत. आता यामध्ये असे सांगितलं दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या तीन वर्षात एक लाख वीस हजार पदभरती ऑलरेडी करण्यात आलेली आहे, तरी सुद्धा दोन लाख एकोणसाठ हजार नव्याण्णव हजार एवढी पदं रिक्त आहेत आणि पुढच्या दोन वर्षामध्ये जवळजवळ एक लाख वीस हजार एवढ्या सरकारी नोकऱ्या तयार होणार आहेत. अर्थात एक गोष्ट लक्षात घ्या, डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून हा सगळा सिस्टम एम पी एस सी कडे चाललेला आहे, तरी काय पद सरळ सेवेत राहणारच आहेत, काय पद एम पी एस सीत राहणार आहेत. त्याच्यामुळं जो बेसिक अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम तुम्हाला चुकला नाही, ज्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, जी एस जी के आहे आणि याची जर तुम्ही आतापासून हळूहळू तयारी सुरू केली तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे सर्व समावेशक अशी तयारी करू शकता किंवा एम पी एस सीच्या माध्यमातूनही तुम्ही तयारी करू शकता. फक्त येत्या कालावधीमध्ये पदसंख्या चांगले, आतापर्यंत जे काय आपल्याला नसल प्राप्त झालं ते प्राप्त करून घ्यायची प्रचंड मोठी सुवर्ण संधी तुमच्या समोर आहे. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.